हा आहे बाबासाहेब गायके यांचा जी बालाजी मिल्क प्रॉडक्टचा उद्योग. या ठिकाणी जरी आपल्याला सध्या कोट्यवधी रुपयांची उलाढाल झालेली दिसून येत असली तरी या उद्योगाची जी बीजं रोवली आहेत ती फक्त वीस लिटर दुधावर घरगुती प्रक्रिया करून झालेली आहे. बाबासाहेब गायके यांच्या पत्नी रोहिणी गायके यांनी घरगुती उद्योगाची सुरुवात केली आणि आज या घरगुती उद्योगाचा विशाल वटवृक्ष उभा राहिलेला आहे.
आता या ठिकाणी दररोज आठ ते नऊ हजार लिटर दुधावर प्रक्रिया केली जाते आणि त्यापासून दूध, दही, तूप, लोणी, पनीर, खवा याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या sweets ची निर्मिती केली जाते आणि ती स्वतःच्या आउटलेटमार्फत मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. याचबरोबर ते इतर उद्योगांना पण या मिल्क प्रॉडक्टचा पुरवठा करत असतात. तर या उद्योगाची सुरुवात कशी केली हे ऐकूया रोहिणीताईकडून.
नमस्कार. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणतो आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये येणार. आपण दुधावर प्रक्रिया करणारा जो उद्योग पाहतोय ते जरी बाबासाहेब गायके यांनी उभारलं असलं तर त्याचे जे बीज रोवलेले आहेत ते ते त्यांच्या अर्धांगिनी रोहिणी बाबासाहेब गायके यांनी. सुरुवातीला बाबासाहेब गायके हे दुधाच्या ज्या पिशव्या आहेत त्याचे विक्री करण्याचा व्यवसाय करत होते आणि ते करत असतानाच त्यांनी त्यांच्या मिसेस म्हणजे रोहिणी गायके यांनी एक घरगुती दुधावर प्रक्रिया करण्याचा उद्योग सुरू केला आणि त्यातूनच हा कोट्यवधी रुपयाचा प्रकल्प आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचा आता हा जरी फार मोठा म्हणजे कोट्यवधी रुपयाचा टर्नओव्हर असलेला जरी तुमचा प्रकल्प दिसत असला, सुरुवातीला तुम्ही घरगुती दुधावर प्रक्रिया उद्योग करण्याचं काम करत होतात, तर ते तुम्हाला का करावं वाटलं?
दुधाच्या व्यवसायात आणखी पुढं जाण्यासाठी की जे लूज दुधाचं संकलन सुरू झालं, त्यानंतर मग त्यांनी सुट्टं दूध घरी देण्यास सुरुवात केली. त्यापासून मी ते दूध तापवून दही तयार करणं आणि त्यानंतर दही दही तयार करायला लागले. त्यानंतर मग मी तूपही बनवायला लागले, त्यापासनं ताकही तयार करायला लागले आणि तसं पनीर वगैरे हे आम्ही घरातपासनं सुरुवात केलेलं आहे.
हां, तर हे साधारणतः कोणतं वर्ष होते?
हे साधारण दोन हजार आठ.
दोन हजार आठ पासून केलं. आता त्याची विक्री कुठं करत होते?
हो. ते शिवाजी शिवाजी चौकमध्ये करत होते त्यावेळेस.
तुमचं दुकान होतं छोटं, म्हणजे दुधाची विक्री करण्याचं, तिथंच विक्री करायला लागले.
हो, छोटं शॉप होतं आमचं. हो हो हो.
तुमचा व्यवसाय आहे हा वाढला कसा?
मग हाच घरातून थोडं थोडं तयार करत करत दही मी वीस लिटर दही तयार लावायला लागले. त्यानंतर चाळीस, शंभर, दोनशे, तीनशे असं मी सुरुवात स्टेप बाय स्टेप असं करत चाललो आम्ही.
म्हणजे त्यावेळेस तुम्ही साधारणतः दिवसाला किती लिटर दुधाचा म्हणजे प्रकार करत असाल त्यावेळेस?
मी सुरुवातीला वीस लिटरपासून सुरुवात केली.
आणि नंतर किती?
नंतर वीस, चाळीस, साठ, शंभर असं करत करत मी जवळजवळ घरामध्ये चारशे पाचशे लिटर दही लावायचे मी.
बर.
आणि त्यानंतर तूपही असंच करत गेले, दहा लिटर, वीस लिटर, चाळीस, म्हणजे जवळजवळ चारशे लिटर तूप मी घरातच बनवायचे.
घरगुती तुम्ही गॅसवर हे दुधावर प्रक्रिया करत होते, मग त्याला थोडं उद्योजकाचं उद्योगाचं स्वरूप कसं दिलं मग त्याला?
हो. की मी जे घरात बनवायचं, जे प्रोडक्ट बनवायचे त्याला मार्केटमध्ये मागणी वाढली. त्यानंतर त्याची मागणी वाढत असल्यामुळं ते अजून बनवण्याचा प्रयत्न करत गेलो आणि मग मार्केट तयार झालं त्याचं.
मार्केट तयार झालं, परंतु तुम्ही तुमचा घरातला उद्योग दुसरीकडे नेला, म्हणजे तुम्हाला ती जागा पुरत नव्हती. तर हे कसं घडलं, हे कधी घडलं,
दोन हजार सतरामध्ये.
कसं म्हणजे काय काय केलं तुम्ही ते दोन हजार सतराला?
दोन हजार सतरामध्ये नंतर मग मोठी जागा घेऊन मग आम्ही तिथं थोडंसं मशिनरी वगैरे जास्त, थोडे लेडीज जेंट्स असं यांचं यांना सहभागी करून मग आम्ही वाढवत गेला हा व्यवसाय.
हां, म्हणजे आता आता काय काय करताय सध्या?
आता तूप बनवतो, दही लावतो, लस्सी, श्रीखंड, पनीर हे जे दुधाचे बाय प्रोडक्ट आहे ते सगळं बनवतो.
हं. हं. मग ती पॅकिंगमध्ये
हो, पॅकिंगमध्ये. हो, आता मिठाई पण तयार करायला लागलो. मिठाईचे मी स्वतः घरगुती मिठाई तयार करायला लागले. जसे की मी घरामध्ये तूप ते बनवायचे, त्याचप्रमाणे मी सुरुवातीला कारखान्यामध्ये पाच दोन पाच लिटर दुधापासून मी असं मिठाई तयार करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मग मिठाई सुरू झाल्यानंतर मग आम्ही म्हणजे असं कर्मचारी वगैरे ठेवून मग मिठाई पण वाढवली पुढे.
ना, घरी तुम्ही मिठाई करायला सुरुवात केली तर ती कोणती मिठाई होती?
हा मलाई पेढा तयार करायला सुरुवात केली आम्ही सुरुवातीला.
मलाई पेढा काय प्रकार आहे हा?
हा दुधापासून डायरेक्ट दुधापासून तयार होतो हा मलाई पेढा.
तुमचा हा मलाई पेढा फार प्रसिद्ध आहे असं कळालं, तर इतर पेढ्यामध्ये आणि या पेढ्यामध्ये तुमचा काय फरक आहे?
हा पेढा कसा आहे, डायरेक्ट म्हशीच्या दुधापासून डायरेक्ट तयार केला जातो. एकदा दूध आळवलं जातं आणि त्यानंतर मग जसं जसं दूध आळवत जातं त्यानंतर मग त्याच्यामध्ये शुगर ते ॲड करून आणि तो म मलाई पेढा तयार केला जातो.
बरं, आणि त्याची विक्री कुठे करायची तुम्ही?
आम्ही शिवाजी चौकमध्ये करायचो सुरुवातीला. नंतर हो हो
सुरुवातीला एकदम घरगुती होते त्यावेळेस, त्यानंतर मग तुम्ही जागा शिफ्ट केली.
हां, नंतर मग आम्ही दोन हजार सतरामध्ये इथं शिवाजीनगरमध्ये शॉपची ओपनिंग केली.
हां,
त्यानंतर मग आम्ही इथं आणखी जास्त सुरुवात केली.
त्यानंतर ही जागा घेतली.
हो, आणि त्यानंतर मग आम्ही इथं जाकमाता इथे जागा घेतली.
बरं, आज आपण एक नवीन तरुण उद्योजकाची माहिती घेणार आहोत. वीस बावीस वर्षाचे असताना ज्यांनी फक्त दुधाचं कलेक्शन सुरू केलं होतं, घरी फक्त दोनच एकर शेती होती आणि गंगापूरला येऊन त्यांनी दुधाचं कलेक्शन आणि डिस्ट्रीब्युशन करण्याचा व्यवसाय सुरू केला आणि आज तेच तरुण आता त्रेचाळीस वर्षाचे झालेले आहेत आणि त्यांनी मिल्क कलेक्शन बरोबरच त्याच्यावर प्रक्रिया करण्याचा फार मोठा बिझनेस सुरू केलेला आहे. आणि ही जी त्यांची कहाणी आहे ती निश्चितच नवीन शेतकऱ्यांसाठी, नवीन तरुणासाठी प्रेरणादायी ठरेल, यासाठी आजचा हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. तर त्यांचा हा प्रवास कसा झाला, म्हणजे ते उद्योजक कसे बनले, त्याची कहाणी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही गंगापूरला कशासाठी आले होते?
गंगापूरला सर अ, माझं एक अ, म- नातेवाईक होते, त्यांच्यामुळं मी ह्या व्यवसायामध्ये आलो.
हां
मी अ, कॉलेजला असताना एक दुधाची एजन्सी होती संगमनेरची, एस आर थोरात म्हणून, तिचे वितरक अ, होते इथं गंगापूरला.
हां
पण काही कारणास्तव त्यांना ते सोडायचं होतं, त्याच्यामुळं मग मी ते अ, शिक्षण चालू असताना ते एस आर थोरात दुधाची एजन्सी घेतली आणि तेव्हापासून माझा हा दूध व्यवसायाचा प्रवास चालू झाला. आणि एक छोटंसं दुकान होतं त्याच्यासोबत, जे शिवाजी चौक गंगापूरमध्ये आहे, त्या एजन्सीसोबत ते दुकान, असं माझा तो दुधा व्यवसाय.
हां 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 दुकानामध्ये काय करत होते?
दुकान म्हणजे तिथे एक दोन फ्रीज होते, कधी डिस्ट्रीब्युशनचं जे येणारं दूध आहे ते त्याच्यामध्ये रात्री टाक साठवण्यासाठी टाकायचं आणि मग सकाळी पाच वाजता आपले सायकल होती माझ्याकडे, त्या सायकलवरती मी ते डिस्ट्रीब्युशन करायचो.
हां साठवण्यासाठी. हां हां म्हणजे सिटीमध्ये, गंगापूर सिटी.
हो, पूर्ण गंगापूर शहरामध्ये.
मग आता तुम्ही साध्या दुधाच्या पिशव्या विकणारे, तुम्ही उद्योजकापर्यंतचा प्रवास तुमचा कसा घडला तो?
हम्म. सर, आता एक दोन तीन वर्ष मी तो वितरणाचा व्यवसाय केला आणि त्यासोबतच माझ्या डोक्यामध्ये ते कल्पना यायला लागल्या की आपण पण असं काही केलं पाहिजे की बाबा दुधावरती प्रक्रिया केली पाहिजे, आपण पण एक नवीन व्यवसायाच्या दृष्टीनं विचार करू शकतो. त्यासाठी मग मी एक छोटंसं कलेक्शन सेंटर चालू करायचं अ, विचार केला. सुरुवातीला हा आमचा तालुका दुष्काळ सदृश्य आहे पूर्वीपासून गंगापूर तालुका. सुरुवातीला मी जेव्हा ते कलेक्शन चालू केलं एक साधारणतः दोन हजार सातला, तेव्हा एक तीस ते चाळीस लिटर दूध कलेक्शन व्हायचं.
हं.
सुरुवातीला मी म्हशीचंच चालू केलं होतं आणि ते मोट नंतर मग मी एक मोटरसायकल घेतली होती.
हं.
त्या मोटरसायकलवरती मी औरंगाबाद शहरामध्ये ते दूध नेऊन द्यायचो. सीमा दूध डेअरी नावाची एक डेअरी होती तिथं, तिथं मी ते नेऊन द्यायचो.
हं. हं. दुधावर प्रक्रिया करण्याच्या उद्योगामध्ये तुमच्या अर्धांगिनीचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांच्यामुळेच तुम्ही या प्रक्रिया उद्योगामध्ये पडला असं मला माहिती मिळाली. तुम्ही दुधावर प्रक्रिया करता म्हणजे काय करता, कुठले कुठले प्रॉडक्ट बनवताय?
सुरुवातीच्या काळात सर मी ती कलेक्शन चालू केल्यानंतर ते खूप असं परवडण्यासारखं नव्हतं. त्याच्यामध्ये खूप काही असं मिळत नव्हतं आणि एक नवीन पाऊल आपण टाकलं होतं. तर त्या दृष्टीने मग मी काय केलं, थोडंसं घरगुती स्वरूपात दही लावणे दुधाचं. ते दह्या दही मग
नाही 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 ही घरगुती कोण कोणी सुरुवात केली?
हे माझ्या मिसेसनी त्याच्यामध्ये <laughs> गृहिणी ज्या आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीची सुरुवात केली.
हां, काय काय करत होते त्यावेळेस?
ते घरी आम्ही ज्यावेळेस दूध लूज दूध न्यायचो, त्याच्यावरती तापवून मग त्याची ती साय वगैरे काढून त्याच्यावरती ते विजन टाकून सुरुवातीला दही लावलं जायचं.
हां,
मग दह्याला आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळू लागला. दह्यानंतर मग आम्ही घरगुती स्वरूपामध्ये पनीर चालू केलं. एक छोटासा तो साचा आणला पनीरचा आणि मग तिनं ते सगळं बघून शिकून पुस्तक वगैरे वाचून पनीर चालू केलं. पनीरनंतर मग काही दिवसांनी आम्ही ताक बनवायला लागलो. ताकानंतर मग काही दिवसांनी थोडंसं तूप बनवायला लागलो आणि आम्हाला तुपामध्ये घरगुती तुपाला खूप चांगल्या प्रमाणामध्ये त्यावेळेस रिस्पॉन्स मिळाला. मग दूध, दही, ताक, पनीर या गोष्टी हळूहळू हळूहळू त्याच्यावरती दूध तापवणे एकदम घरगुती स्वरूपात एक छोटे जे मॅन्युअली छोटे छोटे उपकरणं आणून त्याच्यावरती प्र छोटी छोटी प स्वरूपात प्रक्रिया करून सुरुवातीला आम्ही आमच्या ते दुकानातच विक्रीसाठी ठेवायचो. त्याच्यामुळे ते जेव्हा माल घरी तयार व्हायचा तो माझ्या दुकानात अगदी सहज विकल्या जायचा ताज्या स्वरूपाचा असल्यामुळं.
हे जे milk products आहेत ते कोणत्या कोणत्या प्रकारचे milk products आहेत?
सर सुरुवातीला तर आता जास्त मोठ्या प्रमाणात दही होतं, दह्यानंतर ताक होतं, ताकानंतर पनीर, पनीरनंतर त्याच्यानंतर तूप होतं, लस्सी होती, एक तीन चार फ्लेवरची आमची लस्सी आहे, त्याच्यानंतर कुल्फी आहे आणि नंतर मग मी स्वीटमध्ये पण काम चालू केलं.
हां हां हं.
sweets चं पण माझं एक पंधरा वीस प्रकारचे स्वीट आहेत. त्याच्यामध्ये पेढा आहे, त्याच्यामध्ये कलाकंद आहे, त्याच्यानंतर काही तुमचं हे आहेत बंगाली आयटम आहेत, काही काजूचे ड्रायफ्रूट बर्फी वगैरे आहे. त्याच्यामध्ये पण मला खूप चांगल्या प्रमाणात कालांतराने रिस्पॉन्स मिळाला.
हे मिल्क प्रॉडक्ट जे आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध कोणतं आहे तुमचा?
मला माझा मलाई पेढा जो आहे ना तो प्रसिद्ध आहे सर. त्याच्यामध्ये एक दोन मिनटं मला सांगावंसं असं वाटतं की तो मलाई पेढ्याची सुरुवात मी आषाढी एकादशीला माझ्या मंडळीनं तो पेढा तयार केला होता. आषाढी एकादशीचं औचित्य औचित्य साधून आणि तो पेढा आम्ही तयार करून मग त्या एकादशीपासून आम्ही त्या व्यवसायाकडे वळालो. आणि हळूहळू त्या पेढ्याला खूप प्रसिद्धी मिळायला लागली. आज बी आमचा मलाई पेढा जो आहे, दूध पेढा आपण ज्याला म्हणतो, तो नावानिशी विकला जातो बालाजी डेअरीचा.
जो जेव्हा तुम्ही व्यवसाय सुरू केला त्या व्यवसायाचे दोन टप्पे आहेत तुम्ही सांगताय, तर हे दोन टप्पे कोणते आहेत?
हो हो.
तर ते काय घरगुती स्वरूपात ज्यावेळेस माझा व्यवसाय वाढायला लागला, त्याच्यामध्ये काय आता ते वेस्टेज पाणी वगैरे घरी मग ते एक दोनशे तीनशे लिटर दूध गॅसवरती होत नव्हतं ते. हळूहळू मग त्याच्यात बाहेर पडणं गरजेचं होतं, कारण आपल्या व्यवसायामुळं लोकांना पण त्रास नको व्हायला. मग माझे एक नातेवाईक आहेत जवळचे, त्यांनी थोडंसं सुरुवातीच्या काळामध्ये मदत केली आणि आम्ही इथं ते एक जॉईंट प्रॉपर्टी घेतली वैजापूर रोडला आणि तिथं एक छ घरगुती घराच्या खालीच एक शॉप काढून कमर्शियल तिथं एक छोटीशी डेअरी चालू केली आणि तिथून मग दुसरा टप्पा आमचा चालू झाला, जो की सगळे प्रॉडक्ट आम्ही हळूहळू ते ब्रँडमध्ये आणले.
तुमची तिथं छोटीशी डेअरी, त्याच्यावर प्रक्रिया करणारे पण तुम्ही तिथंच करत होते, तर त्यावेळेसचं दूध कलेक्शन किती होतं दररोजचं?
हो हो हो. त्यावेळेस खूप नगण्य स्वरूपात होतं सर. त्यावेळेस माझं दूध कलेक्शन होतं एक दोन ते अडीच हजार लिटर होतं. हां, तिथं एक दोन हजार सतराला मी चालू केलं होतं बालाजी दूध डेअरीच्या नावाने, बालाजी प्रॉडक्टच्या नावाने दोन हजार सतरा साली. मग एक तीन चार वर्ष मला औरंगाबाद शहराचं मार्केट मिळालं, काही आजूबाजूचं मार्केट मिळालं आणि बऱ्या प्रमाणात व्यवसाय तो ग्रो झाला. हो, त्याच्यानंतर सर आता तिथं पण थोडंसं लोकांना आपल्यामुळं त्रास व्हायला लागला आणि तिथं पण ती जागा कमी पडायला लागली. मग एक दोन हजार एकवीस साली मी इथं एक दोन एकर शेती जाकमात्याला विकत घेतली, तिचा इंडस्ट्रीयल एन ए वगैरे केला आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये जसं तिथं की मी गॅसवरती काम करायचो, इथं मग मी स्टीम बॉयलर घेतलं, मोठ्या कॅपॅसिटीचे I B T घेतली आणि कलेक्शन पण आता बऱ्यापैकी इकडं वाढायला लागलं. पाण्याचं थोडंसं पट्टा तयार झाल्यामुळं बऱ्या प्रमाणात कलेक्शन वाढायला लागलं आणि मग मोठ्या प्रमाणात थोडंसं मला काम करणं सोपं झालं.
नाही, हां हां. आता इथं तुमचं दररोजचं दुधाचं कलेक्शन किती आहे आणि हे दुधाच्या कलेक्शनला काही मशिनरी लागतात, त्या कोणत्या कोणत्या मशिनरी आहेत,
हो हो सर, आता दुधाच्या कलेक्शनमध्ये मेन काय असतं, तुमचं दूध आलं की ते दूध थंड झालं पाहिजे. त्याच्यासाठी माझ्याकडं आता नवीन टेक्नॉलॉजीचे एक ग्लायकोलची I B T आहे की जी दूध आल्या आल्या तीस डिग्रीचं दूध जरी पडलं तर ते साधारण पाच मिनटामध्ये त्याला एक चार ते तीन डिग्रीपर्यंत आणतं. म्हणजे ते दुधाचे बॅक्टेरिया सगळे झिरो होऊन जाते ते त्वरित थंड झाल्यामुळं. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती हळू हळूहळू प्रक्रिया चालू होऊन जाते सर दिवसभर.
काय काय कशी प्रक्रिया सांगा ना. दूध आलं समजा तुमच्याकडे,
दूध आलं सर तर त्याच्यानंतर मग काय होतं, थंड करतो दूध आम्ही, त्याचे सगळे पॅरामीटर वगैरे चेक करतो दुधाचे प्रॉपरली.
हां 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 हां.
दूध मग गाईचं आणि म्हशीचं असं दोन्ही प्रकारचे दूध आम्ही वेगवेगळे कलेक्शन करतो. दूध एकदा एक तीन ते चार डिग्रीला थंड झाल्यानंतर मग त्याची पाश्चरायझेशन प्रक्रिया चालू होते की जी जे की गरम करून परत थंड जा केलं जातं. मग जसं की दही आहे, ताक आहे, श्रीखंड आहे आणि मग स्वीट आहे, तसं ते वर्गवारी करून मग ज्याला जे जसं पाहिजे असतं ज्या प्रॉडक्टला त्याप्रमाणे ते दुधावरती प्रक्रिया चालू होते सर. दिवसभर माझं वर्किंग चालू असतं सकाळी दहा ते संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत.
किती कलेक्शन किती आता दररोजचं?
माझं आता आठ ते नऊ हजार लिटर कलेक्शन आहे.
शेतकरी बंधूंनो, यांच्या यशस्वी होण्यामागं एक प्रमुख कारण दडलेलं आहे.
हे दूध तर विकत घेऊन त्याच्यावर प्रक्रिया करतच होते, परंतु त्याच्यापासून उत्पादित होणारे वेगवेगळे जे प्रॉडक्ट जे आहेत त्यामध्ये दही असेल, तूप असेल, लस्सी असेल, खवा असेल, पनीर असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे sweets असतील, अशी फार मोठी रेंज त्यांच्याकडे आहे आणि ते त्याची मार्केटिंग स्वतः करतात आणि त्यासाठीच त्यांनी आउटलेट स्वतःच ओपन केलं होतं. आणि आता तर त्यांच्याकडे दोन तीन जिल्हा दोन तीन तालुक्यामध्ये स्वतःचे म्हणजे स्वतःचे तीन मार्केट म्हणजे आउटलेट आहेत गंगापूरमध्ये आणि बाहेरसुद्धा त्यांचे काही आउटलेट्स त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी उत्पादित केलेले जे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत त्याची मार्केटिंगसुद्धा ते स्वतः करत असल्यामुळे त्यांना जो फायदा आहे तो फार चांगल्या प्रमाणात होतो. तर तुम्हाला ही आउटलेटची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
आउटलेटची सर, सुरुवातीला माझा व्यवसायच तो एक रिटेल बेसवरती झालेला आहे. सुरुवातीला माझं एक दुकान होतं, दोन झालं, आता तीन झालं. माझा व्यवसायाची सुरुवात ही रिटेल व्यवसायापासून असल्यामुळं मग मी ते ना काही कालांतराने नात्यागोत्यातले बरेचसे मुलं त्या प्रवाहामध्ये सामील झाले. त्याच्यामुळं त्यांनी पण बालाजीच्या प्रॉडक्टला चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यामुळं ते मार्केटमध्ये न जाता आपलं स्वतःचा माल आपण स्वतः विकणे ही एक संकल्पना पहिलेपासून आपण तयार करून घेतली होती आणि त्या प्रमाणामध्ये खूप काही बऱ्याचशा प्रमाणात आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो.
म्हणजे तुमचे ही पंधरा आउटलेटच्या व्यतिरिक्त इतर पण ठिकाणी माल जात असेल ना?
हो हो, पूर्ण औरंगाबाद शहर आहे, काही नगर डिस्ट्रिक्ट आहे, इकडे शिर्डी साईडला पण आमचं दही वगैरे जातं.
बरं.
संभाजीनगरचं वैजापूर गंगापूर तालुका हा मोठ्या प्रमाणात आहे, काही कन्नड तालुक्यात पण आहे.
हं.
माझे देवगाव रंगारी, लासूर स्टेशन येथे दोन, देवगावला एक, त्याच्यानंतर संभाजी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक पाच सात असे दहा ते बारा चांगल्या प्रमाणात आउटलेट आहे, जे की सगळं तिथं बालाजीचे प्रोडक्ट विकले जातात.
तुमचं सगळ्यात प्रसिद्ध जे आयटम आहे तो आहे म्हणजे लस्सी आणि कुल्फी. तर काय आहे हा प्रकार?
सर, ते लस्सी आहे, त्याच्यासोबत कुल्फी आहे. कुल्फी आम्ही फुल फॅट दुधापासून बनवतो आणि पूर्ण नॅचरली आहे ती.
हां
ही एक कुल्फी आहे सर, ही मावा कुल्फी म्हणून, आणि ही मलाई लस्सी आहे.
हां आणि हे
हिला खूप चांगल्या प्रमाणात आम्हाला रिस्पॉन्स मिळतो. आणि आता आमचं ताक पण खूप मोठ्या प्रमाणात चालतं सर बालाजीचं उन्हाळ्यामध्ये ताक.
कुठलं? उन्हाळ्यामध्ये हे ताक आहे तुमचं?
हां, जसं की हे हे पाऊच आहे ताकाचं, ह्याच्यासोबत आता सॅम्पल नाही आहेत, बॉटल पॅकिंगमध्ये आमचं ताक आहे की ते खूप मोठ्या प्रमाणात लोक त्याला लाईक करते.
हां,
फक्त लोक ताक पिण्यासाठी वाय गंगापूर येते.
बरं, म्हणजे एवढं प्रसिद्ध झालं आहे तुमचं.
हो, ताक, लस्सी आणि कुल्फी हे प्र खूप मोठ्या प्रमाणात आमचं उन्हाळ्यामध्ये चालतं सर.
हां.
त्याला एक तीन चार महिने मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळतो.
यांच्या उद्योगाचं एक वैशिष्ट्य असं आहे की यांनी शासनाच्या कुठल्याही स्कीमचा फायदा घेतलेला नाही आणि हा व्यवसाय वाढण्यासाठी त्यांनी कर्ज मात्र घेतलेलं आहे.
तर मला सांगा की तुम्हाला कोणाची हेल्प बँकेची घ्यावं वाटली का? तुम्हाला किती घेतली?
सुरुवातीच्या काळामध्ये सर मी एक I D B I आहे इथे गंगापूरला होम ब्रँच, त्यांच्याकडून साधारणतः एक साठ ते सत्तर लाखापर्यंत कर्ज घेतलं होतं. ते बऱ्या प्रमाणात नील झालं होतं. नंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडून काही सी सी घेतली, ती आहे आजपर्यंत. नंतरच्या काळामध्ये मग मला मोठ्या प्रमाणात इथं नवीन प्लॅनसाठी गरज पडली, तर मी औरंगाबादच्या कॅनरा बँकेतून एक तीन साडेतीन सी आरपर्यंत कर्ज घेतलेलं आहे सर, ज्याच्यामध्ये की मशनरी, सगळ्या मशिनरी, सिव्हिल वगैरे, आणि ज्याच्यामध्ये माझा पूर्ण प्लॅनचं सेटअप झाला आहे.
हां. बरं, आता तुमचा वार्षिक टर्नओव्हर कितीचा असेल साधारणतः?
सर आता इथं ह्या मागच्या वर्षीचं साधारणतः दहा सी आरपर्यंत होता. येणाऱ्या काळामध्ये ह्या वर्षीचं बारा ते चौदापर्यंत जाईल सर.
हे जे तुम्ही हे दूध कलेक्शन करता ते कोणाकडून करता, कसं करता?
हे दूध कलेक्शन काय आहे सर, आता इथं जे गंगापूर शहराचा आजूबाजूचा परिसर आहे तिथे डायरेक्ट शेतकरी माझ्याकडे येतात आणि काही जण माझे कलेक्शन सेंटर आहेत जे की मला एक सात आठ दहा वर्षापासून जॉईन आहेत, जसं की गाजगाव आहे, गवळीशिरा आहे, शहापूर आहे, आणि त्याच्यानंतर हे घोडेगाव आहे.
हं. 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 हं.
इकडे काही म्हशीचं दूध मला नेवासा भागातून पण येतं.
बरं, आता तुमचं हे दह्याचं पाऊच आहे, छोटी एक पॅकिंग आहे, कप आहे हा तुमचा, ती ती मोठी काय बॅग
हो, दह्याचा कप आहे सर तो दोनशे ग्रॅमचा. हां हां. मोठी जे आहेत सर ही कमर्शियल आहे. दहा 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 किलो ती दह्याची बॅ बकेट आहे सर ती, जी की छोटे छोटे डेऱ्यावाले, हॉटेलवाले, जे की केटर्स लोक यांच्यासाठी त्याची रिक्वायरमेंट असते सर.
एवढं ही किती? हां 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 बर.
हां, त्यांना तो सप्लाय दिला जातो. जसं छोटे लो काही फे हात फेरीवाले आहेत जे स्वतः उन्हाळ्यात लस्सी वगैरे बनवतात, त्यांना मग ते दही कमर्शियल पॅक आम्ही तो देतो.
हां हां बर.
सर आता सगळे एक पंचवीस एक प्रॉडक्ट आहेत आमचे सगळे.
म्हणजे जी बालाजी मिल्क प्रॉडक्टची खरी सुरुवात तुम्ही केलेली आहे, म्हणजे तुमची जी कल्पना होती घरगुती करण्याची त्यालाच नंतर तुम्ही विशाल स्वरूप दिलेलं आहे. त्यामुळं खरे खरा पाया या उद्योगाचा जो तुम्ही रोवलेला आहे तो तुम्ही रोवलेला आहे, खरा उद्योजकाचा पाया तुम्ही रोवलेला आहे. आणि असाच <coughs> तुमचा हा जो उद्योग आहे असाच भरभराटीत जावो अशी मी मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद.